जय हिंद मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आपण या पोलीस भरतीवरती चर्चा करणार आहोत. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, इलेक्शन जवळपास संपलेलं आहे. 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण बसणार आहेत तेही स्पष्ट होऊन जाईल आणि त्यांचंही शपथविधी वगैरे कार्यक्रम संपून जाईल. तर जर तुम्ही नुकतीच पोलीस भरती देण्याचा विचार जरी केला असाल तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता 12वी पास झालेले भरपूर विद्यार्थी असतील किंवा ज्यांचं 12वी पास होऊन अनेक दिवस झालेले सुद्धा भरपूर विद्यार्थी असतील, जे मुलं जॉब करतायत आणि त्यांची इच्छा आहे की आम्हाला पोलीसमध्ये भरती व्हायचं आहे, त्यांच्यासाठी मित्रांनो बघा, सर्वात जास्त जागा महाराष्ट्रामध्ये जर कुठं निघत असेल तर ती महाराष्ट्र पोलिसाची आहे आणि यामध्ये तोच पोलीस होऊ शकतो जो शारीरिक सक्षम आहे आणि मेंटली स्ट्रॉंग आहे, म्हणजे ज्याची अभ्यास करण्याची क्षमता आहे, ज्याचं ग्राउंड चांगला आहे, तोच विद्यार्थी पोलीस होऊ शकतो हे तर निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 15 ते 16 हजार पदांची पुन्हा एकदा महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. तरी तुमच्या जवळ अजून सुद्धा वेळ आहे, अजून वेळ गेलेली नाही, अजून वेळ आहे. आणि कमीत कमी तुम्हाला आजपासून जर आपण एक विचार जरी केला तरी 5 ते 6 महिने भेटत आहे आणि या 5 ते 6 महिन्यामध्ये तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकता, अगदी लेखी आणि मैदानी दोघांची पण. ठीक आहे, याच्यासाठी तुम्हाला फक्त मेहनत करायची मित्रांनो, लक्षात ठेवा. तुम्हाला जर अख्खा आयुष्य राजासारखे जगायचं असेल तर आता तुम्हाला एक गाढवाप्रमाणे मेहनत करावी लागेल. थोडीशी मेहनत, एक 6 महिने, 6 महिने स्वतःला द्या आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस बनून मिरवा. कारण सर्वात जास्त रिस्पेक्टेड जर जो जॉब कोणता असेल तो पोलिसाचा आहे. सर्वात जास्त पैसा पाणी सर्व काही तुम्हाला देणारी गोष्ट आहे ते पोलीस आहे आणि याच्यासाठी लागणं देखील सोपं आहे. सोपं आहे. तुम्हाला 50 मार्काचं मैदानी चाचणी परीक्षा पास व्हायची आहे आणि 100 मार्काचं लेखी परीक्षा पास व्हायचं आहे आणि या दोन्ही गोष्टी पास होण्यासाठी तुम्हाला एक परफेक्ट, जे तुमची परफेक्ट अभ्यास करून घेईल, तुमच्याकडून ट्रेनिंग करून घेईल, तुम्हाला परफेक्ट या 150 मार्कासाठी तयार करेल, याचं कोणाचं तरी तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे. त्यासाठी मित्रांनो ठाणे या शहरामध्ये Umang Career Academy आहे, ज्या ठिकाणी तुम्ही लेखी चाचणीची संपूर्ण तयारी करू शकतात, मैदानी चाचणीचं संपूर्ण तयारी करू शकतात. अगदी कमीत कमी कालावधीमध्ये प्रत्येक आठवड्याला, आठवड्यातून 2 दिवस तुम्हाला फक्त संभाव्य प्रश्नपत्रिकांचा अभ्यास घेतला जातो.
टॉपिकनुसार तुम्हाला टेस्ट दिले जातात. दररोजचं ऑनलाईन प्लस ऑफलाईन तुमचं लेक्चर घेतलं जातं. प्रत्येक 15 दिवसामध्ये तुमचं डेमो सराव घेतला जातो. यासाठी तुम्ही आजच ठाणे या शहरामध्ये आपल्या अकॅडमीला भेट देऊ शकतात आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. अगदी विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. कमीत कमी खर्चामध्ये तुम्हाला हॉस्टेल देखील उपलब्ध होऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो, अजून वेळ गेली नाहीये. तुम्हाला जर जॉब करता करता जरी पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर त्यासाठी सुद्धा आम्ही शेड्यूल बनवून दिलेला आहे. तुम्ही आठवड्यातून एक दिवस संडे टू संडे येऊन सुद्धा पोलीस भरतीची तयारी करू शकतात, कारण संडे टू संडे आपलं जवळपास दिवसभर लेक्चर चालू होणार आहेत. 1 डिसेंबरपासून नवीन बॅचला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे वेळ वाया न घालवता पटापट येणार. जर तुमची इच्छा असेल की मला महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती व्हायचं असेल आहे तर तुमच्यासाठी हा एकदम सोपा आणि सरळ प्लॅटफॉर्म आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि मित्रांनो, वेळ वाया न घालवता येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. तयारी अशी झाली पाहिजे की यंदा तुमचं सिलेक्शन झालंच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.